जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण चौथी. आपलं कर्तव्य करून फल रामावर सोपवावे. श्री महाराज एखाद्याचा दोष चार चौघात दाखवीत, पण तो अशा खुबीनं दाखवीत की त्या माणसाचं मन दुखावलं जात नसे. मन ही भगवंताची विभूती असल्यानं मन दुखावणं म्हणजे भगवंताला दुखावणं होय. साधकानं दुसऱ्याचं मन कदापि दुखवू नये असं श्री महाराज म्हणत. एका माणसाचा मुलगा वीस वर्षांचा झाला तरी काही उद्योगधंदा करीना. अभ्यासातही त्याचं लक्ष नव्हतं. त्यामुळं त्याच्या आईला मानसिक कष्ट होत. श्री महाराजांनी एका सज्जन अधिकाऱ्यास सांगून त्या मुलास एका कारखान्यात नोकरी देववली. काही दिवसांनी मुलानं नोकरी सोडली. कारखान्याचे मालक त्या अधिकाऱ्यास म्हणाले, मुलगा न सांगता कारखाना सोडून निघून गेला. जाताना थोडेसे गुणही उधळून गेला. असा मुलगा तुम्ही आम्हास द्यावयास नको होता. त्यांचे हे शब्द त्या अधिकाऱ्यांच्या मनास लागले. इतःपर कुणालाही नोकरीस लावावयाच्या भानगडीत पडायचं नाही असं त्यांनी ठरवलं. नाहक आपला अपमान झाला असं त्यांना वाटलं. लवकरच श्री महाराजांची गाठ पडली तेव्हा श्री महाराज म्हणाले, समजा आपण एखादा मोठा बंगला बांधला आणि त्यात बाग बगीचा करण्यासाठी आणि फुलझाडं लावण्यासाठी एक माळी नेमला. माळ्यानं बरीच फुलझाडं लावली, त्यातली काही मेली. तेव्हा तो मनानं विषण्ण झाला आणि पुढची झाडंच लावायची नाहीत असा हेतू मनात धरून बसला. हे त्याचं करणं कितपत शहाणपणाचं होईल? फुलझाडं लावणं हे त्याचं काम असतं, ते त्यानं करावं. जी मरतील त्यांच्याबद्दल दुःख मानू नये, जी येतील ती भगवंताच्या कृपेनं आली असं मानावं. श्री महाराजांच्या शब्दांनी ते अधिकारी एकदम विषण्णतेच्या बाहेर आले. ही होती आठवण चौथी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.